नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो आहो कृषी केंद्र दुकानामध्ये. तर या ठिकाणी बघू शकता यावर्षी कोणत्या कोणत्या बॅगा आलेल्या आहेत. तर यावर्षी आलेल्या आहेत मार्केटमध्ये सर्वात बेस्ट मी सजेशन करेल त्याच्यामध्ये हे आहे विगर कंपनीची मालविका, जे की पांढऱ्या फुलाची आहे. आणि पांढऱ्या फुलाच्या पाच सहा व्हेरायटी आपण आज तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. आणि जे की कंपनीसुद्धा कोणती आहे काय नाही, प्रायव्हेट कंपनी आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला ही मिळून जाईल बघा आर व्ही एस एम अकरा पस्तीस. हे आर व्ही एस एम अकरा पस्तीस आहे. ही ग्रीन लिमका या नावाने हे अकरा पस्तीस आलेलं आहे बियाणं. त्याचबरोबर जे पांढऱ्या फुलाचं आपण म्हणतो हे श्री गणेशा पाहू शकता, हे सुद्धा रिसर्च सोयाबीन आहे आणि हे सुद्धा पांढऱ्या फुलाचं सोयाबीन आहे. त्याचबरोबर हे जे आहे ग्रीन लिमका पंचावन्न अकरा हे सुद्धा पांढऱ्या फुलाचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता व्हाईट फ्लावर म्हणून लिहून आहे, हे सुद्धा पांढऱ्या फुलाचं सोयाबीन आहे. आणि त्याचबरोबर इगल तीनशे पस्तीस त्र्याण्णव झिरो पाच हे सुद्धा. त्याचबरोबर आणखी काय व्हेरायटी आहेत जे की पांढऱ्या फुलाच्या आहेत. तर त्याच्यामध्ये ही यशोदा कंपनीसुद्धा आहे, आर व्ही एस एम अकरा पस्तीस पांढऱ्या फुलाची आहे. त्याचबरोबर सध्याला चर्चेमध्ये आहे ते म्हणजे रवी कंपनीची उन्नती, ही सुद्धा पांढऱ्या फुलाची व्हेरायटी आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेरायट्या पांढऱ्या फुलाची यावर्षी मार्केटमध्ये आलेल्या आहेत. त्याचबरोबर ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस ही सुद्धा व्हेरायटी मार्केटमध्ये उपलब्ध आहे. इगल एकशे अकरा ही सुद्धा व्हेरायटी पांढऱ्या फुलाची नाही आहे, ही गुलाबी फुलाची आहे. तर ही व्हेरायटीसुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. आणि याचे रेट जे आहेत साधारण काही बॅगा पंचवीस किलोच्या आहेत, काही बॅगा तीस किलोच्या आहेत, काही बॅगा बावीस किलोसुद्धा आहेत. त्याचबरोबर एक रुची म्हणून व्हेरायटी आहे पाच हजार एक, ही सुद्धा व्हेरायटी पांढऱ्या फुलाची त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर एम एस सी एस चौदा शून्य सात ही पुणे युनिव्हर्सिटीची व्हेरायटी जी की पांढऱ्या फुलाची आहे. जे एस त्र्याण्णव झिरो पाचसुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध झालेली आहे. तर अशा पद्धतीच्या यावर्षी सोयाबीनचे वाण जे आहेत हे मार्केटमध्ये आलेले आहेत.